नमस्कार, मी वर्षा आणि माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत. आज आहे सर्वपित्री अमावस्या, तर तुम्हा सर्वांना सर्वपित्री दर्शा अमावस्येच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आता व्हिडिओला सुरुवात झाली आहे. माझे सगळे कामं झाले, आता स्वयंपाक राहिला आहे. तर आता मी स्वयंपाक बनवून घेणार आहे, कारण 12च्या आतच पात्रावर टाकावं लागते, त्यामुळे चला तर मग.
तसेच आज गांधी जयंती आणि लाल बहादूर शास्त्री यांची जयंती पण आहे, त्याच्या पण हार्दिक शुभेच्छा. आणि आता मी स्वयंपाकाला सुरुवात केली आहे. तर पहिले खीर बनवण्यासाठी तांदूळ भिजू टाकले आणि वडे बनवण्यासाठी मुंगाची डाळ भिजू टाकली. छान स्वच्छ पाण्याने धुवून टाकले दोन्ही पण दोन वेळा आणि ते भिजत ठेवले. आणि त्यानंतर मग चाय मांडला होता, यांना दिला, सासूबाईंना दिला आणि आता मी घेऊन घेणार आहे. आणि चाय घ्यायच्या आधीच मी कुकर लावून घेतले. दूध आले होते तर दूध गरम करून घेतले आणि कुकरमध्ये डाळ आणि भात लावला आहे. आणि त्यानंतर मग आलू आणि वांगे चिरून घेतले आणि आता भाजी फोडणी घालणार आहे. तर भाजीसाठी मी पहिले वाटण तयार करून घेतले. लसण, जिरं, अद्रक, सांबार, टमाटर, कांदा हे सगळं टाकून मी वाटण तयार करून घेतले आणि आता भाजी फोडणीला टाकणार आहे. तर त्यासाठी पहिले कढईमध्ये तेल गरम करून घेतले, नंतर जिरा मोहरीची फोडणी दिली, नंतर कढीपत्ता टाकला, त्यामध्ये एक तेजपत्ता टाकला आणि त्यानंतर आता त्यामध्ये वाटण घालून जे आपण जे वाटण बनवलं ते टाकून द्यायचे आणि छान तेल सुटेपर्यंत चांगलं फिरवून घ्यायचं. आणि तोपर्यंत हे वाटण शिजेपर्यंत मी कढीची तयारी करून घेणार आहे. कढीसाठी लसणाच्या पाकळ्या आणि जिरं हे खलबत्त्यामध्ये ठेचून घेणार आहे आणि त्यानंतर मग कढीला फोडणी देणार. लसण जिरं ठेचेपर्यंत मसाला छान शिजला होता तेलामध्ये. त्यानंतर त्यामध्ये हळद, धना पावडर, जिरा पावडर आणि मसाला मी जो घरी बनवला आहे तो मसाला टाकला आणि त्यानंतर त्यामध्ये तिखट, मीठ हे सगळं टाकून घेतलं आणि छान फिरवून घेतलं आणि त्यामध्ये थोडं पाणी टाकून पुन्हा सगळा मसाला शिजू दिला आणि त्यानंतर त्यामध्ये आलू वांग्याच्या फोडी टाकल्या आणि त्या परतून घेतल्या, छान फिरवून घेतल्या फोडी पण. आणि मग एक झाकण ठेवून चांगली एक वाफ काढून घ्यायची फोडींना, पाणी नाही टाकायचं, म्हणजे अर्ध्या फोडी वाफेने शिजल्या पाहिजे इथपर्यंत. आणि नंतर मग त्यामध्ये पाणी टाकायचं.
Find the real, find the real me. So let's go. Seize the Feeling.
आता कढी फोडणी देणार आहे. त्यासाठी गंजामध्ये तेल गरम करून त्यात मोहरीची फोडणी दिली. नंतर मिरची, कढीपत्ता टाकून छान फिरवून घेतले आणि त्यानंतर मग जे आपण लसण जिरं खलबत्त्यामध्ये ठेचलं आहे ते टाकायचं आणि त्यानंतर मग पाणी टाकायचं आणि छान पाण्याला कड येऊ द्यायचा, म्हणजे उकळी येऊ द्यायची. आणि त्यानंतर उकळी येईपर्यंत दह्यामध्ये आपल्याला कढी घट्ट पाहिजे की पातळ पाहिजे त्यानुसार त्यामध्ये बेसन मिक्स करायचं आणि छान फेटून घ्यायचं. आणि त्यानंतर मग पाण्याला उकळी आली की त्यामध्ये हळद, साखर आणि मीठ टाकून घ्यायचे आणि त्यानंतर जे आपण दही फेटून ठेवलं आहे ते त्यामध्ये टाकून घ्यायचे आणि छान कढीला उकळी येऊ द्यायची. आणि आता वांगे आपले अर्धे शिजत आले आहे. आता त्यामध्ये ते पाणी टाकून घ्यायचे. भाजीमध्ये आपल्याला पाहिजे जेवढा रस्सा पाहिजे तेवढं त्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं. आणि कढीला पण उकळी आली आहे, त्यामध्ये सांबार टाकून द्यायचा. आणि कढी केव्हाही उकळी आल्यानंतर झाकून ठेवायची नाही, थोड्या वेळ त्याला उघडीच म्हणजे झाकण ठेवायचं नाही त्यावर, थोडा वेळ अशीच ठेवायची आणि त्यानंतर मग झाकण ठेवायचं. त्यासाठी आता वडे बनवण्यासाठी मी पहिले लसण, जिरं, मिरची याचा ठेचा बनवून घेतला आणि त्यानंतर मग तांदूळ पाण्यातून काढून चाळणीमध्ये पाणी चाळत ठेवायसाठी ठेवले आणि त्यानंतर मग ते तुपामध्ये भाजून घेणार आहे. आता वांग्याची भाजी पण शिजली आहे, त्यामध्ये सांबार टाकून घ्यायचा. आणि आता आपल्याला खीर बनवायची आहे, त्यासाठी पहिले दूध उकळवत ठेवायचे. 1 लिटर दूध उकळत ठेवले आहे मी, कारण तांदूळ हे मी वाटीवर घेतले होते त्यामुळे. आणि एका कढईमध्ये तूप टाकून छान तांदूळ भाजून घ्यायचे आणि त्यानंतर मग दुधाला उकळी आली की त्यामध्ये आपल्याला जेवढं गोड पाहिजे तेवढी साखर टाकायची आणि नंतर मग ते भाजलेले तांदूळ मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक वाटून ते दुधामध्ये छान टाकून घ्यायचे आणि फिरवून घ्यायचे आणि कमी गॅस करून ते छान शिजू द्यायचे. दुधामध्येच ते तांदूळ, बारीक केलेले तांदूळ छान शिजू द्यायचे. तोपर्यंत आपण आता इकडे वड्याची तयारी करून घेणार आहोत. तर वड्याची मुगाची डाळ मी मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक वाटून घेतली. त्यानंतर त्यामध्ये जो आपण ठेचा बनवला होता तो टाकला. लसण, जिरं, अद्रक हे याचा ठेचा बनवला तो टाकला आणि नंतर त्यामध्ये सांबार, हळद, मीठ टाकून घ्यायचे, कारण मिरची ठेच्यामध्ये असल्यामुळे तिखट नाही टाकायचं. आणि त्यानंतर मग तेल गरम करून त्यामध्ये वडे तळून घ्यायचे. आणि आता आपली खीर शिजत आली आहे. त्यामध्ये किसमिस आणि काजू हे एका गंजीत तूप घेऊन तूप गरम करून त्यामध्ये हे ठेचलेला काजू आणि किशमिश टाकून घ्यायचे. हा खलबत्ता वेळूचा आहे, तो मी एका दुकानामधून घेतला, मला आवडला तर तो घेतला मी, पण छान आहे, त्यामध्ये पण बारीक होते छान. नंतर काजू आणि किसमिस टाकल्यानंतर यामध्ये तुम्ही जायफळ पण टाकू शकता. विलायची मी त्या तांदूळमध्येच मिक्सरमध्ये बारीक करून घेतली होती. आणि अशा प्रकारे आपली खीर तयार झाली. आणि आता तेल गरम झालं आहे तर त्यामध्ये वडे काढून घेणार आहे. आणि नंतर जे आपण तिखट पुऱ्या म्हणतो, तुम्ही तिखट पुऱ्या म्हणतात, कुणीकडे तिखट पुऱ्या म्हणतात, पण आमच्याकडे याला बोंड म्हणतात. कणिक छान पातळ अशी, म्हणजे खूप पातळही नाही आणि खूप अशी घट्ट पण नाही, अशी भिजवून घ्यायची. आणि त्यामध्ये मेथी असेल तर मेथी टाकायची हिरवी. आता माझ्याकडे मेथी नव्हती म्हणून मी सांबार, गोडलिंबाचा पाला, ओवा, तीळ आणि तिखट मीठ आणि जो ठेचा बनवला आपण हळद, हे सगळं टाकून घ्यायचं. आणि मिरची, लसण आणि जिऱ्याचा जो आपण ठेचा बनवला होता तो टाकायचा त्यामध्ये. आणि छान असं घट्ट भिजवून घ्यायचं. आणि हातावरच असे पोळपाटावर लाटायच्या नाही या पुऱ्या, अशा हातावरच पसरवायच्या हातानेच आणि छान तेलामध्ये तळून घ्यायच्या. अशा प्रकारे माझा आजचा स्वयंपाक पूर्ण रेडी झाला आहे. आता राहिली फक्त पूजा करायची. तर बापूजी यायचे होते, त्यामुळे मग मी पूर्ण हे तळून घेतलं आणि त्यानंतर मग ते आले, तर मग आता पूजेची तयारी सुरू केली. त्यासाठी आमच्याकडे पात्र आणतात, कोणी पळसाच्या पानाचे, नाहीतर कुड्याच्या पानाचे, नाहीतर जे मिळेल ते, पण पात्रावरच आज जेवण वाढते. त्यामुळे मग ते पात्र धुवून टाकले, डोणे आणि पात्र. आणि त्यानंतर छान रांगोळी काढली आणि छान पात्र सजवून घेतले. पूर्ण जे आपण जेवण केलं ते तेवढंही जेवण त्यावर पात्रावर वाढलं. आणि पात्रावर जेवण वाढल्यानंतर एका डोण्यामध्ये पण जेवण काढायचे ते, आणि नंतर मग ची पूजा करायची. आणि अशा प्रकारे बापूजींनी पूजा केली आणि तो डोना घेऊन ते वर ठेवायसाठी गेले मग. आणि आजची पूजा पूर्ण झाली. अशा प्रकारे आमच्याकडे करतात. आता तुमच्याकडे कशी पद्धत आहे त्यानुसार तुम्ही करा, कारण आपली जी ज्या प्रथेनुसार आपण करत आहोत त्याच प्रथेनुसार करायचं. आणि आता
अशा प्रकारे माझा आज स्वयंपाक झाला आहे. आणि आता आजचं श्राद्ध, मी जे आज श्राद्ध केलं आहे त्याचा स्वयंपाक माझा पूर्णपणे झाला आहे आणि पूजा पण झाली आहे. बापूजीने पूजा करून घेतली आणि जे त्या डोण्यामध्ये जेवण ठेवलं होतं ते वरती नेऊन ठेवायला गेले ते. आणि आता वाजले 1:15, बरोबर 12च्या आधी करायचं होतं तर बरोबर 1:15 वाजले मला. 8:30 वाजता स्वयंपाक मांडला तर बरोबर 11 वाजले स्वयंपाकाला आणि सगळी पूजा मांडेपर्यंत 11:15 वाजले. आणि अशा तऱ्हेने माझ्या व्हिडिओचा मी इथेच एंड करते आणि पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.